नागपूर दादर एक्सप्रेसचा थांबा पूर्ववत केल्याचा रेल्वे प्रशासनाने पत्र दिनांक वीस मे रोजी जारी करून पुलगाव येथे दादर एक्सप्रेसला पहिल्यासारखा राहील असे कळविले. या अगोदर एक महिन्यापासून पुलगाव रेल्वे स्थानकावरून आरक्षण देणे बंद केले होते. त्यामुळे पुलगाववरून प्रवास करणाऱ्या अनेक प्रवाशांना धामणगाव किंवा वर्धा येथून हे आरक्षण लागू करावे लागले. त्यामुळे त्यांना मानसिक त्रास निर्माण होत होता. आता रेल्वेने पुलगावचा थांबा पूर्ववत केला, ते स्वागतायोग्य आहे. मात्र प्रवासी वर्गाला झालेल्या त्रासाबद्दल आणि रेल्वे विभागाला झालेल्या आर्थिक नुकसानाबद्दल नेमका दोषी कोण, असा प्रश्न प्रवासी वर्ग आणि नागरिकांकडून विचारले जात आहे. हेच निर्णय एक महिन्याआधी सुद्धा घेतला जाऊ शकत होता. मात्र निर्णय उशिरा घेणे हे रेल्वे प्रशासनाच्या हिटलरशाही वर्तणुकीचे प्रकार दिसून येते. भारतीय रेल्वे प्रवासी वर्ग सुविधासाठी असून जास्तीत जास्त सेवा कशी सुलभ होईल याकडे लक्ष देणे गरजेचे आणि अपेक्षित आहे. पुलगावकरांना झालेल्या त्रासाला जबाबदार लोकांवर कारवाईची मागणी होत आहे. जनप्रतिनिधींनी आता झोपा काढणे बंद करून आणि आपसातील हेवेदावे पक्ष विसरून रस्त्यावर उतरून पुलगावकरांना न्याय मिळवून द्यावे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.